नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत कसबा सांगावकरांनी आपल्याला अभूतपूर्व यश मिळवून दिलंय, त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. कार्यकर्त्यांनी हाडाची काड आणि रक्ताचं पाणी करून जीवाचं रान केलं तर कसं यश मिळू शकतं हे कसबा सांगावकरांनी दाखवून दिलंय, असं प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कसबा सांगाव इथं आयोजित सत्कार समारंभात ते बोलत होते. कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाल्यानिमित्त वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचा कसबा सांगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोकुळचे संचालक युवराज पाटील आणि वसंतराव चौगुले पतसंस्थेचे अध्यक्ष अनिल पाटील प्रमुख उपस्थित होते. कसबा सांगाव हे स्वातंत्र्य सैनिकांचं गाव आहे. मतदारसंघातील अनेक रुग्णांची आपण ऑपरेशन केली, त्यांच्यावर माझा विश्वास होता. माझी नियत चांगली आहे, आपण कोणाचं वाईट चिंतलं नाही. जोपर्यंत माझ्या मागं सर्वसामान्य माणूस आणि माता भगिनी आहेत तोपर्यंत माझा पराभव कोणीही करू शकणार नाही, असं प्रतिपादन नामदार हसन मुश्रीफ यांनी केलं. मार्च एप्रिल महिन्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुका होतील. त्यापूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यावर 2100 रुपये जमा होतील. 3 सिलेंडर मोफत ही योजना सुरू राहील. तसंच शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली कृषी वीज बिलं मोफत योजना कधीही बंद करणार नाही, अशी ग्वाही मंत्री मुश्रीफ यांनी दिली. अनिल पाटील, अमरीश घाटगे, विजय काळे, रणजित कांबळे, राजेंद्र माने, बाळासाहेब पाटील, उत्तम कांबळे, युवराज पाटील, भैया माने यांनी मनोगतं व्यक्त केली. कार्यक्रमाला भरत पाटील, एकनाथ पाटील, संभाजी कोपर्डे, अमोल माळी, किरण पास्ते, सागर माळी, अजित शेटे, अप्पासो टाकळे, नेमिनाथ चौगुले, संतोष माळी, शकील कलावंत, अस्लम गजबर उपस्थित होते.